जनरल स्टोर्स टी हाऊस अँड वडापाव सेंटर ॲटोमोबाईल्स कलेक्शन कंस्ट्रक्शन्स नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोलावो या अभियानाला केली सुरुवात प्रणीती शिंदे यांनी काही अंतर रिक्षाने केला प्रवास सोलापूर काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोलावो या अभियानाला सुरुवात केली आहे या अभियाना अंतर्गत प्रणिती शिंदे यांनी रिक्षाने केला प्रवास या अभियानाच्या माध्यमातून सोलापुरातील विविध समाज घटकांशी संवाद साधण्याचा सा। प्रणितींचा सोलापुरातील होम मैदानात आज प्रणिती शिंदे या रिक्षा चालकांशी साधतायत संवाद होम मैदानात मोठ्या संख्येने जमा झाल्यात रिक्षा चालक या अभियाना अंतर्गत शेतकरी महिला युवक या घटकांशी प्रणिती शिंदेचा संवाद रिक्षा चालकांनी प्रणिती शिंदे यांना दर्शवला पाठिंबा करून ताईला भरपूर मत नेऊन आणायचं आपलं काम आहे शिंदेसाहेब ताई ही पहिल्यापासून आहे सध्या ताई मला ओळखत नाही ती हा मागे आहे पण ते ती रिक्षा खरं माझ्यामुळे झाले मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडलेत आमच्या एक ते घर बसवा तेव्हा बसवलं बसवले तर त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा ती चोपड्याच्या माझ्यामध्ये बांधलं ती किंवा काय तर थोडं व्यक्ती आला हा भाग घेला परंतु आज ताईच्या मागा आपण उभं राहणं गरजेचं आहे की ज्या आपल्याला लायसन काढायला जावं लागतं संपल्यावर त्यावर दुसुंगा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते जे सतराशे रुपयाच्या जी सगळी फी होती आज तिथं आपल्याला एजंटमार्फत साडेसहा लाख साडेपाच लाख इथपर्यंत रक्कम माफावी लागते तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडवं होतं त्यानंतर स्वतःची बायके सुद्धा आपल्याला बायका देखील सोडावं लागते मॅप करा ज्या टायमाला परमिट जे चालू झालं आताची सरकार दहा हजार रुपये परमिटची फी घेतो ज्या टायमाला तई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट तिने ताईने दिले पाच हजार परमिट वाटप केले आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनतोडे साहेब आज काही पण काम केले नाही अजून विधानसभेमध्ये अर, आरटूने पंधरा पंधरा अठरा अठरा हजार रुपये दंड मारत होतं मग त्या टाईमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या ऑरटोला बोलून आमच्या रिक्षावाले रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने अर्टोने दंड माफ केलेला आहे आज आम्ही सगळे रिक्षावाले तुम्ही ज्या पॅसेंजर बसतात पॅसेंजर बसतात सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर